ना मैदा ना रवा, फक्त तीन पौष्टिक पदार्थांपासून वीस ते पंचवीस दिवस आरामात टिकणाऱ्या या पुऱ्या. तुम्हाला आश्चर्य वाटेल, अगदी चार छोटे चमच्याचे मोहन घालून बनवले आहेत, ते पण डबा भरून. प्रवासात नेण्यासाठी किंवा पाहुण्यांकडे नेण्यासाठी तर हा परफेक्ट पदार्थ आहे. तर उशीर नको लावायला, सुरुवात करूया. पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात पहिल्यांदा आपण मस्त मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी पाव वाटी लसूण, एक चमचा ओवा, एक चमचा जिरे, दोन चमचे लाल तिखट, पाव चमचा हळद, दोन चमचे धने. आता यात थोडे पाणी घालून आपण याला मिक्सर करून घेऊया. आता इथे आपला मस्तपैकी मसाला तयार झाला आहे. तर आता आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी अर्धा किलो गव्हाचे पीठ घेतले आहे, एकशे पंचवीस ग्रॅम तांदळाचं पीठ घेतलं आहे, एकशे पंचवीस ग्रॅम बेसन पीठ घेतलं आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. मस्तपैकी ताजी अशी कोथिंबीर घालायची आहे चिरून. आता यामध्ये आपण चार चमचे तेल घालूया आणि हे तेल छान कडकडीत तापलं की आपण याचे मोहन घालून घेऊया. आता यामध्ये आपण बारीक केलेला मसाला घालायचा आहे. आता पीठ, तेल, मसाला मस्तपैकी मिक्स करून घेऊया. पूर्ण पिठाला तेल व मसाला हा लागला गेला पाहिजे. आता तेल, मसाला, पीठ छान मिक्स झाल्यावर, सॉरी मी यामध्ये तीळ घालायला विसरले होते, तर मी इथं पाव वाटी तीळ घालत आहे. आणि आता आपण याला छान मळून घेऊया. आता हे पीठ आहे ना अगदी घट्ट मळायचं आहे, सैल अजिबात मळायचं नाही. सैल जर मळलं तर पुऱ्या ह्या नेहमी तेलकट होतात. पीठ जर घट्ट मळलं तर अजून एक फायदा होतो की घट्ट पिठाच्या पुऱ्या ह्या पटपट लाटल्या जातात आणि पिठी जास्त लागत नाही, त्यामुळे तेल पण तळताना काळपट होत नाही. तर आता आपलं इकडे तेल तापत आहे तोपर्यंत आपण पुऱ्या लाटून घेऊया. पुऱ्या अगदी पातळ लाटायच्या आहेत. आपण जेवढी पुरी पातळ लाटू तेवढी पुरी ही कुरकुरीत बनते, त्यामुळं पुऱ्या ह्या पातळ लाटायच्या आहेत. आता काठी चमच्याने याच्यावर असे छोटे छोटे छिद्र पाडून घ्यायचे आहेत, म्हणजे पुरी तळताना फुगणार नाही आणि कुरकुरीत बनेल. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान अशी पातळ पुरी लाटली गेली आहे. तर आता ह्या पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या लाटून घेऊया. तर आपल्या सगळ्या पुऱ्या ह्या लाटून झाल्या आहेत. तर याला मीडियम गॅसवर आपण तळून घेऊया. तळताना लक्षात घ्यायचं आहे की तेल जास्त तापलेले नसावे आणि कमीही नाही.
पुरी टाकल्याबरोबर पुरी छान तळून वर आली पाहिजे आणि एक ते दोन मिनिट ही छान तळली गेली पाहिजे, म्हणजे कुरकुरीत होते. जर तेल जास्त तापले असेल तर पुरी ही लगेच लाल होते आणि त्यामुळे मऊ राहते, म्हणून तेल व्यवस्थित तापलेलं पाहिजे. तुम्ही बघू शकता की पुऱ्या ह्या किती व्यवस्थित तळल्या गेल्या आहेत, मस्त क्रिस्पी झाल्या आहेत. तर याला आपण काढून घेऊया आणि बाकीच्या पुऱ्या पण आपण ह्या पद्धतीने छान तळून घेऊया. मस्त अशा ह्या पुऱ्या तयार झाल्या आहेत खाण्यासाठी. ह्या तिखट पुऱ्या दह्याबरोबर तर अगदी अप्रतिम लागतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.